खान्देश कुलस्वामिनी आणि महाराष्ट्रातील पाचवे शक्तिपीठ मंदिरात आज चैत्र शुद्ध चतुर्दशी निमित्त नवस फेडण्यासाठी हजारो भाविकांनी गर्दी केली होती. यावेळी मंदिर परिसरात भाविकांची मोठ्या संख्येने गर्दी झाल्याने कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. महाराष्ट्रातील पाचवे शक्तिपीठ खान्देश कुलस्वामिनी श्री एकविरा देवी मंदिरात चैत्र शुद्ध चतुर्दशीला महाराष्ट्रासह गुजरात, मध्य प्रदेश राज्यातील भाविक मोठ्या संख्येने नवस फेडण्यासाठी येत असतात. तर लहान मुलांचे जावळ काढण्यासाठी मोठ्या संख्येने या ठिकाणी गर्दी होत असते. सालाबादप्रमाणे यंदाही भाविकांची मोठी गर्दी या ठिकाणी दिसून आली. चैत्र शुद्ध चतुर्दशीला मंदिरात 1 ते 1.5 लाख भाविकांनी गर्दी केली होती. यावेळी मंदिर परिसरात भाविकांची झालेली गर्दी लक्षात घेता मंदिर प्रशासनाकडून विविध सोयी सुविधा देखील पुरवण्यात आल्या. तर मंदिर परिसरात पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला होता. चैत्र शुद्ध पौर्णिमेपासून देवीचा यात्रा उत्सवाला सुरुवात झाली. या पार्श्वभूमीवर मंदिर प्रशासनाकडून तयारी करण्यात आली असून चैत्र शुद्ध चतुर्दशीला लाखो भाविकांनी देवीची मनोभावी दर्शन घेतले.
श्री एकविरा देवी रेणुका माता मंदिर ट्रस्ट एकविरा देवीचा यात्रा उत्सवाला सुरुवात झालेली आहे. आज 22 तारखेला चतुर्दशी म्हणजे चौदस निमित्ताने लहान बालकांचे जाऊळ आणि मान मानता नवसपूर्तीचा कार्यक्रम चालू आहे. तर आज याच्यामध्ये गर्दीची एवढी होणार आहे तरी प्रत्येकाने आपले लहान बालके, आपले दागदागिने हे सगळं सांभाळायचे आहे आणि कुणालाही असं काही त्रास होईल असं करू नये. कारण काय आहे म्हटलं, उन्हाचाही ओढ येतो, ऊन पण आहे जवळ आणि आम्ही मंदिराच्या परिसरात चारी बाजूने मंडपाची सोयी केलेली आहे. मंडपाच्या सोयीचा फायदा घ्या. पाण्याच्या सुविधा केलेल्या आहेत. सर्व याच्या सुविधा केलेल्या असताना कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये याच्यासाठी पोलीस बंदोबस्त आहे. कॅमेरे, CCTV कॅमेरे लावलेले आहेत आणि आपला नवसपूर्ती जो कार्यक्रम आहे तो आनंदात पार पाडावा. त्याचप्रमाणे उद्या 25 तारखेला आई भगवतीचे चैत्र शुद्ध पौर्णिमा निमित्ताने भगवतीचा असा भव्य दिव्य पितळी नवीन केलेला रथ, ह्या रथातनं आई भगवतीची धुळे महानगरातनं मिरवणूक होईल. यावर्षी मार्गाचा नवीन मार्ग झालेला आहे, मार्ग वाढलेला आहे. त्यामुळे सकाळी 11 वाजेला आई भगवतीची रथ उत्सवाला सुरुवात होईल आणि पूर्ण धुळे शहरातनं परिक्रमा करून आई भगवती रात्री परत येतील. असा या पद्धतीने हा कार्यक्रम आहे. तर सर्वांना असं आवाहन करण्यात येत आहे, आपल्या भागात जो रथ येणार आहे त्यात आपल्या भागातल्या रथाकरता सरा रांगोळ्या घालून, फटाके वगैरे लागून, आरती देऊन असं स्वागत करा. आई भगवती आपल्या दाराशी येत आहे, मोठ्या आनंदाने स्वागत करा. त्याचप्रमाणे यात्रेत येताना सांभाळून येणं, जास्त गर्दी वाढणार आहे, गर्दी वाढते त्या हिशोबाने आपले लहान लहान बालकं वगैरे यांच्या कुठल्याही प्रकारचं अनुचित प्रकार झाला नाही याचं त्याच्याकरता दक्षता द्यावा. त्याचप्रमाणे महापालिका, नगर, आपलं पोलीस प्रशासन सगळ्या पद्धतीने जो तो नंतर मंदिर प्रशासन सगळ्या प्रकारच्या व्यवस्था करते आहे. त्या व्यवस्थेचाही लाभ घ्या आणि मंदिराच्या परिसरात विकासाचे कामं चालू आहेत, त्याकरताही हात फुलले फुलची पाकळी मदत करा. धन्यवाद.
Jan Jagar मराठीसाठी नागिंद मोरे, धुळे.